मदतीसाठी धावून येतो येतो सत्यशील, शेतकऱ्यांचे लढे लढतो लढतो सत्यशील.
आला परत.
मदतीसाठी धावून येतो येतो सत्यशील, शेतकऱ्यांचे लढे लढतो लढतो सत्यशील. राजकारण कमी आणि समाजसेवा जादा.
Hello
राजकारण कमी.
hello hello
मागून मार, मागून मार.
hello hello
Hello hello, Omkar mic.
त्यांचे सर्व मित्रपरिवार, स्टेजवर उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र आमदार बाबूभाऊ पाटे, सरपंचताई, स्टेजवर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर मंडळी, खरं तर संघर्षाची, स्वाभिमानाची, एकतेची आणि निष्ठेची दहीहंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. बाबूभाऊंनी सांगितलं आणि खासदार साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं का एकच खेळ असा आहे का ज्या ठिकाणी आपण एकमेकाचे पाय ओढत नाही तर एकमेकाला वरती न्यायचा प्रयत्न करतो. आणि नक्कीच मला असं वाटतं का खासदारकीच्या वेळेला खासदारांनी ज्या पद्धतीने सूरज भाऊ सांगितलं का सगळ्यांनी टेका दिला आणि त्या ठिकाणी खासदार निवडून आले, तसंच उद्याची असलेली बाबूभाऊंनी सांगितलेली दहीहंडी सगळे महाविकास आघाडीतले नेते मंडळी ती दहीहंडी फोडण्यासाठी नक्कीच एकमेकाला टेकू देऊन त्या ठिकाणी ही सन्मानाची आणि एकनिष्ठेची, संघर्षाची, स्वाभिमानाची ही दहीहंडी त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, अशीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपण सर्व मंडळी, विशेषतः बजरंग दलातील आंबेगाव तालुक्यातील सगळी मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाले आणि एक चांगल्या पद्धतीचा संदेश देण्याचा प्रयत्न आपण सर्व मंडळींनी या निमित्ताने या ठिकाणी केला. सूरज भाऊंनी एक वेगळ्या प्रकारची घोषणा या निमित्तानं आपल्या संदेशाच्या माध्यमातून या ठिकाणी केली. त्या सर्व मित्र परिवाराला आणि बजरंग दलातील सर्व सदस्यांना या निमित्तानं मी धन्यवाद देतो. कालच्या जन्माष्टमीच्या, गोकुळाष्टमीच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दादांचा धन्यवाद या ठिकाणी.